C Marathi, चर्चाही होणारच.
वाठार तर्फ वडगाव या गावात असणाऱ्या गट नंबर 113 ब गायरानमधील भूखंड बोगस कागदपत्रांचा वापर करून बेकायदेशीररित्या बळकावून 7.5 एकर जमीन सातबारा पत्रक मालकी हक्कात व भाडेपट्ट्यानं नोंद केल्याच्या विरोधात गेले 9 दिवस सुरू असलेल्या बाळासाहेब माने शिक्षण प्रसारक मंडळ अंबप तालुका हातकणंगले व माननीय जिल्हाधिकारी कोल्हापूर यांनी दिलेल्या आदेशाच्या निषेधार्थ ग्रामस्थांच्या साखळी उपोषणाला शिवसेना जिल्हाप्रमुख संजय चौगुले यांनी भेट देऊन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा जाहीर पाठिंबा दिला. यावेळी दूरध्वनीवरून शिवसेना उपनेते संजय पवार साहेब यांनी वाठार तर्फ वडगावमधील ग्रामस्थांचा गावच्या हितासाठी सुरू असलेला हा लढा कौतुकास्पद असून सर्व ग्रामस्थांच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष खंबीरपणे सोबत राहील अशी ग्वाही दिली. यावेळी बोलताना आजपर्यंत शिवसेना ही जनहिताच्या प्रश्नांसाठी आणि नागरिकांच्या हक्कांसाठीचा आवाज उठवत आली आहे. त्यामुळे वाठार ग्रामस्थांच्या न्याय हक्कासाठी ग्रामस्थांच्या सोबत खांद्याला खांदा लावून या रस्त्यावरच्या तसेच वेळप्रसंगी न्यायालयीन लढ्यात शिवसेना सहभागी असेल असं मत जिल्हाप्रमुख संजय चौगुले यांनी मांडलंय. त्याचबरोबर प्रशासनाने तात्काळ वाठार ग्रामस्थांना न्याय मिळवून द्यावा, अन्यथा शिवसेनेच्या वरिष्ठ नेते मंडळींकडे देखील सदरचा विषय सादर करून येणाऱ्या अधिवेशन काळात या प्रश्नावर आवाज उठवून वाठार ग्रामस्थांना न्याय मिळवून देण्याबाबतची मागणी देखील करणार असल्याचं सांगितलंय. माजी सरपंच नारायण कुंभार, अनिल दबडे, नाना संदीप दबडे, उदयसिंह शिंदे, भानुदास पाटील, गजेंद्र माळी, सुहास पाटील, महेश कुंभार, रुखसाना नदाफ, मोहसिन पोवळे, ऋषिकेश दबडे, महेश चौगुले, अमोल चौगुले, अतिक पोवळे, प्रतीक शिंगे, बागल पटाईत, मोहन सुभेदार तसेच इतर शिवसैनिक आणि वाठार गावचे ग्रामस्थ उपस्थित होते. विनोद शिंगे, कुंभोज.